13 सुटला. सुट्टी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात मोठं गमक आहे. सुट्टीला गणला की पुढं निकालाला गणला. अतिशय सुंदर आणि पड्याल कावारच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 13चा निकाल आता आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव गोरसाळे सोमा ड्रायव्हर वाखळवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोमाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गड सिंदीकरांच्या कावारच्या आणि त्यांच्यासोबत आदतची गाडी पळाली. गाडी सीमेला पात्र. घ्या मागा 14 लावून घ्या. एक लाई भेकराय माता प्रसन्न शिवशोभ प्रसन्न अमयरा अक्षय से ढोरे फुरसुंगी. दोला नित्या स्वप्नील सकुंडे.